दुसऱ्या भाषातून मराठीत अनेक शब्द आले आहेत. कधी त्यांचा अर्थ तोच राहतो, तर कधी भलताच कोणता तरी अर्थ त्यांना चिकटतो. पण कधीकधी मात्र त्यांचा अर्थ कमालीचा व्यापक होतो. आज अशाच एका शब्दाविषयी. जामानिमा. जामानिमा हा शब्द सगळ्यांना माहीत असेल. जामा कुठला जामा आणि निमा ही निमा कोण? सांगतो. जामा आणि निमा दोघेही फारसी. जामा म्हणजे लांब पायघोळ, बऱ्याचदा भरजरी अंगरखा. ऐतिहासिक सिनेमांमध्ये, जुन्या काळच्या चित्रांमध्ये राजे वगैरे मंडळी असे अंगरखे घातलेली दिसतात. आणि निमा म्हणजे या जाम्याच्या आत घातलं जाणारं वस्त्र, अंतर्वस्त्र. पर्शियातल्या, पर्शिया म्हणजे आताचा इराण, तिथल्या माणसांबरोबर ही वस्त्रही इथे आली आणि रुळली. केवळ रुळली असं नाही, तर राजाश्रयामुळे ती अगदी उंची वस्त्र समजली जाऊ लागली. त्यामुळे जामानिमा केला म्हणजे अगदी भारीतले कपडे घातले, थोडा नट्टापट्टा केला असा अर्थ होऊ लागला. खरी गंमत तर पुढेच आहे. अनेकदा जामानिमा हा शब्द अगदी बारीक सारीक गोष्टींचा विचार करून केलेली तयारी या अर्थानेही वापरला जातो. उदाहरण द्यायचं तर रात्री जंगलात मुक्कामाला जायचं म्हणजे टॉर्च, मेणबत्ती, दोरी, तंबू, खाण्यापिण्याच्या वस्तू, पुरेसं पाणी असा सगळा जामानिमा करावा लागतो. काय गंमत आहे बघा. राज्यकर्ते गेले, कपडे देखील गेले, पण ते शब्द मात्र मागे शिल्लक राहिले आणि ते देखील अधिक व्यापक अर्थाने. एखादा शब्द विस्मरणात जाणं वाईट. ती वस्तू वापरात राहून देखील तो शब्द विस्मरणात जाणं क्लेशकारक. आणि त्या शब्दाच्या जागी दुसरा एखादा फुसुक शब्द येणं म्हणजे दुःखाची परिसीमा. आजचा लेख अशाच एका शब्दाविषयी.
खरकट्या पत्रावळींवर ताव मारणारे कावळे तुम्ही पाहिलेत की नाही कल्पना नाही, पण आपल्या चोचीतून तुमच्या पानात आणि स्वयंपाकाच्या भांड्यात विविध पदार्थ ओतणारे कावळे मात्र तुम्ही निश्चित पाहिले आहेत. दुर्दैवाने तुम्ही त्यांना भलत्याच, अनेकदा विदेशी आणि अगदीच गुळमुळीत नावाने ओळखता. द्रवपदार्थ वाढण्यासाठी भांड्याला चोच असलेली बरी पडते हा शोध लागल्यावर पाणी, तेल, ताक वगैरे पदार्थ वाढून घेण्यासाठी अशी चोचीची भांडी वापरली जाऊ लागली. त्यांना एकेकाळी आणि अगदी आता आतापर्यंत चक्क कावळा म्हणत. काय जबरदस्त नाव होतं, म्हणजे उच्चारल्याबरोबर ते भांड डोळ्यांसमोर उभं राहतं. आता देखील ती भांडी वापरली जातात, पण त्यांना राजरोस कावळा म्हणण्याऐवजी आपण जग, तेलाचं भांड अशा अगदी गुळमुळीत नावाने ओळखतो. इंग्रजाळलेली मंडळी त्यांना ऑइल पॉट वगैरे नावाने ओळखतात. हे पाहिलं की फार वाईट वाटतं. आपल्या इथला जोमदार शब्द वापरायचा नाही आणि त्या जागी हे असे व्यक्तिमत्वहीन शब्द वापरायचे हा तद्दन फालतूपणा झाला. तेव्हा विनंती ही की जग, तेलाचं भांड वगैरे नावं द्या भिरकावून आणि त्यांना चक्क कावळा म्हणू लागा. एक गुणी शब्द 2-3 वेगवेगळ्या प्रकारे लिहिला जातो, पण तो विस्मरणात जाऊ लागला आहे. आपण वापरत राहिलो तरच तो जिवंत राहील. कोणता तो शब्द? हा व्हिडिओ पहा, म्हणजे मुद्दा लक्षात येईल. समजा तुमचं बँकेचं पासबुक गहाळ झालंय. तुम्ही अस्वस्थ झाला आहात. पासबुक गेलं कुठे? बरं, त्यात तुमच्या खोलीत चिक्कार पसारा पडलेला आहे. पुस्तकं, वर्तमानपत्र, कुठले कुठले रिपोर्ट, प्रिंटआउट्स, बिलं, बँकांची स्टेटमेंट्स, सटरफटर कागद, चार्जर्स, अशा सगळ्या वस्तूंमधून नेमकं ते पासबुक शोधून काढणं म्हणजे प्रचंड वैताग. पण आलिया भोगासी या भावनेने तुम्ही ते काम हाती घेता.
मग काय, मग इकडच्या वस्तू तिकडे, तिकडच्या इकडे, खाली वर, वर खाली, याच्या मागे त्याच्या आड, अशी सगळी प्रचंड घुसळण होते, अक्षरशः रणकंदन होतं. या अशा जोमदार जोशपूर्ण शोधमोहिमेसाठी अगदी नेमका शब्द म्हणजे ढुंढाळणे. हे सगळं वातावरण त्या एका शब्दातून दिसतं. हा शब्द नेमका कसा लिहायचा याविषयी मतभेद असू शकतात. कोणी ढुंढाळणे असं म्हणेल तर कोणी ढुंढाळणे असं म्हणेल. पण हा गुणी शब्द आपण विसरलो आहोत किंवा विसरतो आहोत हे मात्र नक्की, आणि त्याचं खूप वाईट वाटतं हेही खरं. पण मग इलाज काय? इलाज सोपा आहे, दणकून वापरायचा हा शब्द. घरात मुलं असतील तर ही अशी रणकंदन सदृश शोध मोहीम अनेकदा राबवली जाते. तेव्हा चिरंजीवांना काय शोधतोयस असा सपक प्रश्न न विचारता काय ढुंढाळतो आहेस असा नेमका प्रश्न विचारा. शब्द एकच, शब्द एकच, पण अर्थ मात्र दोन, आणि ते दोन्ही अर्थ अगदी वेगळ्या क्षेत्रातले. काय चमत्कार आहे की नाही? पण हा चमत्कार घडला कसा आणि तो शब्द कोणता? हा, आता हा सोबतचा व्हिडिओ पहा, म्हणजे तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळतील आणि मुद्दा लक्षात येईल. बाजारातून परतताना पाहिलं तेव्हा ती मला तव्यावर काहीतरी परतताना दिसली. गंमत लक्षात आली का? एकाच वाक्यात परतताना हा शब्द दोन वेळा आला आहे आणि ते देखील दोन वेगळ्या अर्थांनी. पैकी पहिला परतणे म्हणजे जाणे परतणे या जोडीतला. जाताना चांगलं ऊन होतं, परतताना पाऊस पडला अशा अर्थाने वापरला जाणारा. आणि दुसरा परतणे म्हणजे तळणे परतणे या जोडीतला. भजी तळली आणि काप परतले अशा अर्थाने वापरला जाणारा.
एकाच शब्दाचे दोन सर्वस्वी वेगळे अर्थ, हे कसं शक्य आहे? पाहू. आधी जातो आणि मग येतो, पुढे मागे असं होतं तेव्हा आपण परतणे हा शब्द वापरतो. तव्यावर किंवा कढईत एखादा पदार्थ परतताना तो पदार्थ देखील पुढे मागे वर खाली असा पुन्हा पुन्हा हलवतात. त्या कृतीला परतणे हे नाव मिळण्यामागे कदाचित हेच कारण असावं. मराठीची कमाल बघा. दोन सर्वस्वी वेगळ्या कृतींमधलं नेमकं साम्य शोधून काढलं आणि मग त्या दोन्ही कृतींना बिनदिक्कत एकच नाव दिलं.